दत्तापुरे आमच्या घरी आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं आम्ही डेमो घेतलेला आहे आणि त्यांनी आम्हाला दाखवलं सगळं व्यवस्थित, बघितलं आहे सगळं आणि त्यांनी चाला येत नव्हतं मला, जरा 10 मिनिटं आता तू चाला येते चांगलं.
पहिला आता त्रास काय आहे तुम्हाला?
आता त्रास बीपीचा फक्त आहे.
बीपीचा त्रास आहे.
BP sugar.
आणि आता हा जो तुम्हाला हा जो पायात तुमच्या बेल्ट घातलेला आहे, लेदर बेल्ट, बरोबर आहे?
स्वतःचा. आहे.
लेदर बेल्ट घालायच्या आधी तुमचं चालणं कसं होतं?
नाही बाबा, वाकडं होतं.
वाकडं होतं.
वाकडं.
मग आता क्विक मी येऊन आता किती तास झाले? एक तासभर झालं.
अर्धा अर्धा पाऊण तास झाला.
अर्धा पाऊण तास झाला. आता किती वेळ घातलाय तुम्ही बेल्ट?
10 मिनिटं.
10 मिनिटात तुम्ही आता कसं चालताय?
होय, चालतं, चांगलं चांगलं चालतंय.
चांगलं चालताय. जरा चालून दाखवा आम्हाला, इथंपर्यंत या. ओके. म्हणजे तुम्हाला क्विक 10 मिनिटात तुम्हाला फरक जाणवा लागला शरीरात, आपल्या काय बदल व्हायला लागलेत हळूहळू.
हो, हां.
आणि मगाशी तुमचा बी जो हात वडला डेमो देताना, त्यावेळी तुम्ही एका हातात म्हणजे तुमचं पायात म्हणजे ताकदच नव्हती काय?
काय ताकद नव्हती.
परंतु तुम्हाला बेल्ट घातला आणि तुम्हाला पूर्ण शक्तीनं वडलं मी खाली.
वडलं वडलं.
मग तुम्ही हल्ला काय जागचं?
नाही हल्लं.
अजिबात जागचा हल्ला नाही.
हल्लं नाही.
बरोबर आहे?
होय.
ठीक आहे, धन्यवाद. मग तुम्ही असं वस्तू कंटिन्यू वापरा, 100% अजून ह्याच्यापेक्षा तुम्ही ठणठणीत होणार.
चालते चालते.
अशी आपल्या बाळूमामाचरणी प्रार्थना आहे. ठीक आहे, जय सद्गुरू.
जय सद्गुरू, जय सद्गुरू.
ओके. धन्यवाद.